शेअर मार्केटच्या नावाखाली अनेकांची लाखो रुपयांची फसवणूक करणाऱ्या दोन जणांविरुद्ध श्रीगोंदा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालाय या प्रकरणी एका आरोपी श्रीगोंदा पोलिसांनी पुण्यामधनं जेरबंद केलंय अमोल काळे असं आरोपीचं नाव आहे तर दुसऱ्या आरोपीचा शोध सुरू आहे असे पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांनी पत्रकार परिषदेमध्ये म्हटलंय मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट अहो मग आज सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन क्लिक करायला अजिबात विसरू नका पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडा मग चिंता कशाला करताय आता अंधाराला करा बाय बाय विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं बजाज फायनान्स देतोय झिरो डाउन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण सायराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज खरेदी विक्री संघ व्यापारी संकुल नगर मनमा रोड राहुरी साईदा हॉस्पिटल टेस्ट्युव बेबी सेंटर मी डॉक्टर स्वप्नील माने वंदत्व व दुर्वीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ आमच्याकडे दुर्बिणद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्वात अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत त्यामध्ये थ्री डी फोर डी कॅमेरा तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं सायदाम हॉस्पिटल लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि टेस्टी टेस्टीब्युबी सेंटर कोर्ट एरिया भाग्यश्री हॉटेलच्या पाठीमागे राहुरी शेअर मार्केटच्या नावाखाली अनेकांची लाखो रुपयांची फसवणूक करणाऱ्या दोघांविरुद्ध श्रीगोंदा श्रीगोंदा गुन्हा दाखल या प्रकरणी पोलिसांनी केलाय अमोल साहेबराव काळे असं ताब्यात घेतलेल्या आरोपीचं नाव आहे दुसऱ्याचा शोध सुरू आहे असे पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांनी पत्रकार परिषदेमध्ये म्हटलंय यावेळी पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांनी म्हटलंय की शेअर मार्केटमध्ये एक लाख रुपयांची गुंतवणूक करा आणि महिन्याला दहा हजार परतावा मिळवा असं दाखवून अमोल साहेबराव काळे आणि किशोर हरिश्चंद्र नवले यांनी अनेक लोकांची फसवणूक केली आहे असाच प्रकार शेडगाव मध्ये घडला आहे ते तेथील संजय साहेबराव बेलेकर यांना देखील या दोघांनी गुंतवलेल्या पैशावरती दरमहा दहा हजार रुपये देण्याचा अमिष दाखवला त्यामुळे बेलेकर यांनी जानेवारी दोन हजार चोवीस ते जून दोन हजार चोवीस दरम्यान संजय साहेबराव बेलेकर यांनी अमिष पोटी सदर व्यक्तींकडे पंधरा लाख गुंतवणुकीसाठी दिले होते परतावा परत मिळत नसल्यामुळे गुंतवलेले पैसे बेलेकर यांनी परत मागितले यावरती आरोपींनी त्यांना एक लाख एकोणचाळीस हजार सहासष्ट रुपये परत दिले मात्र उर्वरित रक्कम देण्यास टाळाटाळ करत असल्यानं आपली फसवणूक झाली असं लक्षात आल्यानंतर बेलेकर यांनी श्रीगोंदा पोलीस स्टेशन गाठून अमोल साहेबराव काळे आणि किशोर हरिश्चंद्र नवले यांच्या विरोधामध्ये फसवणुकीचा गुन्हा दाखल केला मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश अहिरे हे करतायत सदर कारवाईत सह पोलीस निरीक्षक गणेश अहिरे तसेच संदीप राऊत अमोल पवार यांच्यासह श्रीगोंदा पोलिसांचा सहभाग होता श्रीगोंदा तालुक्यामध्ये शेअर मार्केटच्या नावाखाली अनेक कंपन्या सुरू आहेत ज्यामध्ये जादा परतावा देण्याचा आमिष दाखवून कोणाचीही फसवणूक झाली असेल तर श्रीगुंदा पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा गुन्हा दाखल करण्याचं आवाहन पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांनी केलं श्रीगुंदा पोलीस स्टेशनला एकोणावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी संजय बेलेकर यांच्या फिर्यादीवरून एक गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे त्या गुन्ह्यामध्ये एक लाख रुपये गुंतवा आणि महिन्याला दहा हजार रुपये रिटर्न्स घ्या असा आमिष दाखवून त्या फिर्यादीकडून वेळोवेळी ऑनलाईन ऑफलाईन बरीचशी अमाऊंट घेतली गेली होती त्यात फिर्याद दाखल करताना अमोल साहेबराव काळे आणि किशोर हरिश्चंद्र नवले अशा दोन आरोपींच्या विरोधात आपल्याकडे गुन्हा दाखल आहे एकोणावीस डिसेंबरपासून काल पाच जूनपर्यंत त्यातला जो मुख्य आरोपी आहे तो आपल्याला चुकांड्या देत होता तो नजरेआड होता भरपूर प्रयत्न केले आम्ही पण तो आरोपी मिळत नव्हता काल अधिकृत पोलिसांना माहिती मिळाली की तो एका ठिकाणी रात्री वाढदिवसाला जाणार रा आहे आणि तो पुण्यात कोंढवा परिसरात आहे त्यानुसार आपण सूचना देऊन गुन्ह्याचे तपासी अधिकारी एपीआय यांना पोलीस स्टाफ पाठवले असता रात्री उशिरा तो मिळून आला त्याला आपण सकाळपर्यंत इकडे आणून त्याची चौकशी करून त्याला गुन्ह्यात अटक केलेली आहे जे फिर्यादी आहे त्यांची मोठ्या प्रमाणावर याच्यामध्ये रक्कम जी आहे तिचा अपहार झालेला आहे माझी श्रीगोंदा तालुका आणि आसपासचे जे नागरिक आहेत ज्यांची या आरोपींनी अशा प्रकारे फसवणूक केलेली असेल किंवा त्यांच्या रकमेचा अपहार झालेला असेल आणि ती परत मिळालेली नसेल आणि तुम्हाला वाटतं आहे की तुमची फसवणूक झाली आहे किंवा तुमचा गैरसमज आहे हे लिगल आहे इलिगल आहे तर अशा सर्व साक्षीदारांनी सर्व अशा गुंतवणूकदारांनी किंवा ते समक्ष येऊ शकत नसेल त्यांचे जवळचे कोणी व्यक्ती आहे त्यांनी सर्व कागदोपत्री किंवा जे काही तुमच्याकडे उपलब्ध आहे ते घेऊन तात्काळ श्रीगोंदा पोलीस स्टेशनला संपर्क साधावा जेणेकरून आम्ही या गुन्ह्याचा तपास व्यवस्थित करू शकू गुन्ह्याला आरोपीला आजच अटक केली आहे आरोपीची आपण पोलीस कस्टडी घेत आहोत पोलीस कस्टडीमध्ये आम्हाला जेवढं काय रेकॉर्ड मिळेल ते त्याच्या विरोधात पुराव म्हणून वापरता येईल तरी आपल्या सर्वांना नम्र विनंती आहे की अशी जे कोणी फसवणूक झालेले किंवा ज्यांना या आरोपीपासून अशा प्रकारचा शेअर ट्रेडिंगच्या नावाखाली आर्थिक त्रास झालेला आहे त्या सर्वांनी समोर यावं आणि आम्हाला तपासात सहकार्य करावं सिस्पे बद्दल माझ्याकडे अधिकृत माहिती काही नाही आहे पण सिस्पे असेल इन्फिनिटी असेल झेस्ट असेल किंवा इतर ज्याही वेगवेगळ्या आर्थिक गुंतवणुकीचे आमिष दाखवणारे इन्व्हेस्टर्स म्हणून तुम्ही समोर येत आहेत आणि इन्व्हेस्टमेंट करताय त्याची अगोदर खात्री करा याची अगोदर खात्री करा खात्री केल्याशिवाय कोणीही कुठेही गुंतवणूक करू नका ही माझी सर्वांना विनंती आहे आणि आव्हान पण आहे त्याबद्दल अजून काही निष्पन्न झालेलं नाहीये कारण पहाटे तिथे मिळाल्यानंतर सकाळी त्याला आणले अटकेची प्रोसिजर आणि इतर चौकशी चालू आहे त्यामुळे पी आर मध्ये ते सर्व जे अतिशय त्याच्या डीप रुट्स पर्यंत आपण जाऊ तळाकाळापर्यंत कोणालाही सोडलं जाणार नाहीये फक्त त्याच्या जे जा आरोपी जे आरोपी असतील त्यांच्यावर आपल्याकडे थेट पुरावे मिळायला हवे त्याच्या लिंकेज मिळायला हवे त्याच्या बॅकवर्ड लिंकेजेस असतील किंवा फॉरवर्ड लिंकेजेस असतील त्या शंभर टक्के आपण सर्व ओपन करणार आहोत म्हणूनच मी जाहीर आव्हान आहे माझं सर्व साक्षीदारांनी न घाबरता संकोच न करता तुम्ही कार्यालयां वेळेत कधीही तुमच्याकडे जे काही मटेरियल असेल जी माहिती असेल ती सर्व घेऊन श्रीगोंदा पोलीस स्टेशनला संपर्क साधावा थेट मला भेटलं तरी चालेल किंवा गुन्ह्याचे तपाशी अधिकारी जे आहेत श्री ए पी आय गणेश आहिरे साहेब आहेत त्यांनाही भेटलं तरी चालेल याच्या संदर्भात अपहाराचे गुन्हे दाखल आहे त्याच्यामध्ये कलम चारशे सहा चारशे नऊ चारशे वीस आणि ठेवीदार हक्क संरक्षण कायदा जो आहे हो कलम तीन पण आपण त्यात ऍड केलेले आहेत कुलकर्णी सी चोवीस तास श्रीगोंदा उद्या वस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय काहीही कारण चालणार नाही आपल्या बातचीतच लग्न आपण येणार नसता हो हो भेटू आपण बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून हो ग <laughs> पण मला एक सांग उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस सांगायची गरजच काय पिढ्यान पिढ्यांची परंपरा आहे लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊके बस्ता खरेदी म्हणजे कोहिनूर पस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर एम जी रोड आणि सावेडी अहिल्यानगर